Be ready, start. केंद्र शासनाच्या कर्जमाफीपासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळावा, त्यांनाही योग्य न्याय मिळावा म्हणून राज्य शासनाने आपल्या तिजोरीतून जवळजवळ सहा हजार कोटी रुपये कर्जमाफी आणि परतफेड करणारे शेतकरी, उपसा, कुक्कुट, दुग्ध व मत्स्य सहकारी कर्जे, कृषीपूरक व्यवसायासाठी घेतलेले थकीत अल्पमुदतीचे आदी या कर्जात यात समावेश करण्यात आला आहे. राज्य शासनाने घोषित केलेली कर्जमाफी ही राज्याचा विचार करता ऐतिहासिक घटना आहे. कारण राज्यातील प्रत्येक शेतकऱ्यांच्या पदरात या योजनेचा लाभ पडणार आहे. आसमानी संकटांनी वेढलेल्या शेतकऱ्याला या निर्णयामुळे प्रचंड मोठा दिलासा मिळाला. राज्यातील वीस हजार रुपयापर्यंतचे कर्ज असलेले तेवीस लाख एकोणचाळीस हजार शेतकऱ्यांचे कर्ज पूर्णपणे माफ होणार असल्यामुळे त्यांच्या जमिनीचा सातबारा कोरा मिळणार आहे. परिच्छेद. या योजनेचे महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य म्हणजे एकोणीसशे सत्त्याण्णव पूर्वीच्या कर्जाची थकबाकी असलेल्या शेतकऱ्यांचा समावेश करण्यात आला. एकोणीसशे सत्त्याण्णव पूर्वीच्या कर्जाची थकबाकी असलेल्या तीन लाख पंच्याहत्तर हजार शेतकऱ्यांकडे थकलेल्या पाचशे एक्केचाळीस कोटी रुपयांना माफ या योजनेतून मिळणार आहे. या योजनेत सवलत वीस हजारापर्यंत कर्ज असलेल्या दोन लाख तेरा हजार शेतकऱ्यांना दोनशे सत्तावन्न कोटी रुपये माफ होणार असून वीस हजारापेक्षा जास्त कर्ज असलेल्या एक लाख बेचाळीस हजार शेतकऱ्यांना यांच्याकडील उर्वरित रक्कम भरल्यास त्यांचे दोनशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये माफ केले जाणार आहेत. दहा अकरा वर्षापूर्वीच्या थकीत कर्जांना या योजनेच्या कक्षेत घेतल्यामुळे द दहा दशकापासून कर्जाचे ओझे सांभाळणाऱ्या शेतकऱ्यांनी सुटकेचा श्वास घेतला. परिच्छेद. केंद्र सरकारच्या कर्जमाफी आणि कर्ज परतफेड सवलत योजनेत ज्या कर्जाचा समावेश नव्हता अशा उपसा सिंचन, कुक्कुटपालन व मत्स्य व्यवसायासाठी घेतलेल्या कर्जाचा या योजनेत समावेश केला आहे. परिच्छेद. नव्या महाराष्ट्र राज्याच्या जन्माने आपल्याला भरभराटीचे व सुखाचे दिवस येतील ही सामान्य जनतेची अपेक्षा योग्य अशीच आहे.
हा जनतेच्या अपेक्षापूर्तीचा क्षण जवळ आणणे हा महाराष्ट्र राज्याचा मी मानबिंदू मानतो. त्याचबरोबर नव्या राज्यात शासनाद्वारे लोकांची अधिक कार्यक्षम रीतीने सेवा घडेल अशा प्रकारे शासन यंत्रणेची पुनर्घटना व सुधारणा करण्यासही आत्ताच चालना मिळाली पाहिजे. परिच्छेद. आपल्यापुढे जे मूलभूत आर्थिक व सामाजिक प्रश्न आहेत त्यांची योग्य ती उकल करावयाची असेल तर त्या प्रश्नांचा अखिल भारतीय संदर्भ आम्हास विसरता येणार नाही. आणि म्हणून महाराष्ट्राचे नागरिक हे प्रथम भारताचे नागरिक आहेत व नंतर ते महाराष्ट्रीय आहेत याची जाणीव आम्ही सतत ठेवू. आता महाराष्ट्र राज्यापुरते बोलावयाचे म्हणजे महाराष्ट्रातील लोकांनी त्यांचा धर्म, जात अगर पक्ष कोणता का असेना, आपण सर्व एकच बांधव आहोत असे मानले पाहिजे. नवा महाराष्ट्रीय हा केवळ मराठी भाषणार भाषा बोलणारा नव्हे तर तो महाराष्ट्रात राहतो व आपल्या शक्तीनुसार त्याचे जीवन समृद्ध करसो करतो असा प्रत्येक माणूस हा महाराष्ट्रीय होय. स्टॉप.